शोषितांचा, वंचितांचा आणि पीडितांचा आवाज म्हणजे we people news. आत्ताच सबस्क्राईब करा.
धन्यवाद. यानंतर मी या विचार मंचावर आपली भूमिका करण्यासाठी आमंत्रित करते आदरणीय लक्ष्मणरावजी हाके यांनी आपली भूमिका मांडावी.
नमस्कार नमस्कार. आज पंचवीस नोव्हेंबर आहे. देशाला स्वातंत्र्य एकोणीसशे सत्तेचाळीसला मिळालं. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पन्नासला देशाला संविधान मिळालं. आणि खऱ्या अर्थानं तुम्हाला आम्हाला माणूस म्हणून जगण्याचं आणि या स्वतंत्र लोकशाही देशामध्ये एक सन्मान्य नागरिक म्हणून मान्यता जर कशाच्या माध्यमातून मिळाली असेल तर ती संविधानाच्या माध्यमातून मिळाली. खऱ्या अर्थानं विचारमंचावरती श्रद्धेय बाळासाहेब आहेत, विचारमंचावरती सन्मान्य मंडळी बसलेली आहेत. मी एक ओबीसी विजयंती एस बी सी चळवळीचा कार्यकर्ता आहे आणि संविधानाचा हा अमृत महोत्सव तुम्ही आम्ही साजरा करतोय. सव्वीस नोव्हेंबरच्या पूर्वसंध्येला आज मुंबईमध्ये हा जो कार्यक्रम होतोय, खऱ्या अर्थानं या विचारमंचावरती जेवढे जेवढे म्हणून या भारतवर्षामध्ये, या महाराष्ट्रामध्ये फेसलेस आयडेंटिटी असलेले समूह आहेत, त्या समूहांचा आवाज असणारी ही मंडळी विचारमंचावरती उपस्थित आहेत. मी संविधानाप्रती ऋण व्यक्त करायला तर आलोयच, पण श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी ओबीसींच्या बाजूनं गेल्या वर्षभरामध्ये ठाम अशी भूमिका घेतली, ओबीसींचा आवाज बनण्याचा प्रयत्न केला. त्या श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या लढाऊ वृत्तीला सलाम करण्यासाठी मी इथं आलोय. आता किती बोलावं, काय बोलावं, सभेच्या संकेताप्रमाणे मी अगदी थोडक्यात मी माझं मनोगत व्यक्त करेन.
या भारतामध्ये देशाचा अमृत काल साजरा केला जातोय. माझ्या अगोदरच्या एका वक्त्यानं सांगितलं इथं, या देशामध्ये आर्थिक नियोजन अनेक झाले, हजारो लाखो करोडोंच्या उड्डाणाच्या उड्डाण झाले. या मुंबईमध्ये वरळी सी लिंक पूर्ण होऊ शकतो, कोस्टल रोड पूर्ण होऊ शकतो, समृद्धी महामार्ग पूर्ण होऊ शकतो. झाला पाहिजे, विकास झाला पाहिजे. विकासाच्या विरोधात बोलायला लागलं तर आम्हालाच परत ट्रोल केलं जाऊ शकतं. आर्थिक नियोजन जरूर झाली पाहिजेत, पण देशाचा संविधानाचा अमृतकाल साजरा होत असताना, अमृत महोत्सव साजरा होत असताना सामाजिक न्यायाचं काय? हजारो लाखो करोडो रुपयांची उड्डाणं होत असताना आजही आम्हाला सोशल जस्टिस मिळालेलं नाही. आज वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून हा कार्यक्रम होतोय. खऱ्या अर्थानं हा महाराष्ट्र, भारत देश वतनदारांच्या, जहागीरदारांच्या, कारखानदारांच्या ताब्यामध्ये गेलेला आहे आणि तुम्ही आम्ही माणसांनी या सर्व गोष्टींचा विचार करण्याची आज रोजी आवश्यकता आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस नोव्हेंबरला संविधान सभेसमोर सांगितलं होतं की या संविधानामध्ये, या लोकशाहीमध्ये अनेक वेपन्स तुम्हाला दिलेली आहेत. या वेपन्सचा जर योग्य वापर नाही झाला तर मात्र काही खरं नाही. मी अपिलिंग भाषेमध्ये मी तुमच्या समोर बोलतोय, म्हणून माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे. आज महाराष्ट्रामधला ओबीसी, व्हीजेएनटी, एसबीसी बांधव आज त्याचं रिझर्वेशन गेलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये या सगळ्या माणसांचा, शोषितांचा, वंचितांचा, पीडितांचा, गरिबांचा, कष्टकऱ्यांचा, सामाजिक दृष्ट्या मागासांचा आवाज बनण्याचं काम महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं. आज संविधानाचा अमृत महोत्सव साजरा होत असताना बाबासाहेबांनी तुम्हाला आम्हाला लढण्याचा मूलमंत्र दिला. राजसत्ता आणि राजपाट हा मागून मिळत नसतो, मान सन्मान इज्जत अधिकार मागून मिळत नसतात, तर त्यासाठी संघर्ष उभा करावा लागतो, लढाई उभी करावी लागते, आंदोलन उभं करावं लागतं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला सांगितलं होतं, राज्यकर्ती जमात बना, शासनकर्ती जमात बना. आणि तुम्ही आम्ही काय बनलो? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला मला शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, राज्यकर्ती जमात व्हा असंच बोलले का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुम्हाला शासनकर्ती जमात व्हा म्हणून? नाही. कारण या लोकशाहीमध्ये टाटा, बिर्ला, अंबानीच्या मताला जेवढी किंमत तेवढीच गाव गाड्यामध्ये काबाड कष्ट करणाऱ्या ऊसतोड माझ्या मताला सुद्धा तेवढीच किंमत. एक व्यक्ती एक मत एक मूल्य. पण तुम्ही आम्ही काय केलं? गाव गाड्यातल्या शोषिताचा, वंचिताचा, पीडिताचा, गोरगरिबाचा आजही या लोकांना सामाजिक न्याय नाही भेटला. आता माझ्या शेजारी चव्हाण साहेब बसलेले आहेत, आपल्या वंचितचे पदाधिकारी. आजही या महाराष्ट्रामध्ये अनेक प्रश्न आहेत. एकच प्रश्न शेवटचा मांडेन. भटक्या विमुक्त जाती जमातीमधली विजयंती अ ब प्रवर्गामधली माणसं, आजही देशाचा अमृत महोत्सव साजरा झाला, संविधानाचा अमृत महोत्सव साजरा होईल, पण गाव गाड्यातला भटक्या विमुक्त जाती जमाती मधल्या लोकांचं आजही पाल गेलं नाही, पाल. आजही मुंबई पुणे शहरामध्ये जमिनीशी समांतर पाल करून इथली ट्रायबल लोक, इथली भटक्या विमुक्त जाती जमाती आजही जीवन जगतात. या अमृत कालामध्ये या भटक्या विमुक्त जाती जमातीला आजही घर भेटलं नाही, आजही स्वच्छतागृह भेटलं नाही, आजही लोकसंख्येच्या प्रमाणात आर्थिक बजेट भेटलं नाही. एका बाजूला संविधानाचं गाणं निश्चित गावं लागल, एका बाजूला संविधानाचा अमृतकाल निश्चित साजरा करावा लागेल, पण दुसऱ्या बाजूला मात्र तुम्हाला आम्हाला शासनकर्ती जमात बनावं लागेल, तर आणि तरच तुमच्या आमच्यामध्ये परिवर्तन घडू शकतं. महाराष्ट्रामधल्या ओबीसी बांधवांना नवनाथ आबा तुम्ही आम्ही समजावून सांगतोय, गेली वर्ष दोन वर्ष आम्ही आंदोलन उभं करतोय, निवडणुका आल्या, आधे इधर जाओ आधे उधर जाओ. माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे, संविधानाचा हा अमृतकाल साजरा होत असताना तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी, संविधानवादी लोकांनी, मानवतावादी लोकांनी, बंधुतावादी लोकांनी, काबाड कष्ट करणाऱ्या लोकांनी, सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये उभ्या असलेल्या लोकांनी राज्यकर्ती जमात बनायला शिकलं पाहिजे, तर आणि तरच तुमचं आमचं परिवर्तन शक्य आहे. अदरवाईज दुसऱ्याच्या हातून जर तुम्ही काही मागायला गेला, अरे भीक मागितली तर भीक मिळते, हक्क आणि अधिकाराची लढाई उभी केली तर हक्क आणि अधिकार मिळतात. हा मूलमंत्र लक्षात ठेवा. सभेचा संकेत पाळून खूप काही बोलता येण्यासारखं आहे, खूप काही बोलू शकतो, पण बांधवांनो निश्चित परत आपण बोलू. सभेच्या संकेताला अनुसरून मी माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय ज्योती, जय मल्हार, जय भारत. आणि जाता जाता एक घोषणा देतो, जय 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 भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम. धन्यवाद.